राज्य सांस्कृतिक विभागातर्फे जाहीर झालेल्या पुरस्कारांचा वितरण सोहळा मुंबईत नुकताच संपन्न झाला. शाहिरी क्षेत्रात केलेल्या भरीव कामगिरीबद्दल कोल्हापुरातील शाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत यांचाही या सोहळ्यात पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. राज्याचे सांस्कृतिक आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते राऊत यांना सपत्नीक गौरवण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक पुरस्कार वितरण सोहळा मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात पार पडला. विविध क्षेत्रातील नामवंत कलाकारांना राज्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यामध्ये कोल्हापुरातील शाहिरी क्षेत्रात भरीव कामगिरी करून आपला वेगळा ठसा उमटवलेल्या शाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत यांचाही समावेश होता. राज्याचे सांस्कृतिक आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते राजू राऊत आणि त्यांच्या पत्नी सुनीता यांचा सत्कार करून राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक विभागाचे संचालक विकास खारगे, बिभीषण चौरे, श्रीराम पांडे उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल राऊत यांचं अभिनंदन होत आहे.